कळव्यात महापालिकेने केलेल्या नालेसफाईचा बोजवारा उडला असून पहिल्याच पावसात हे नाले कचऱ्याच्या ढिगाऱ्याने तुडुंब भरलेले आहेत. या नाल्यातील गाळ वरच्यावर काढल्याने नाल्यातील घाण पुन्हा वर आल्याने त्याच्या वाहण्याचा प्रवाह खुंटला आहे. कळवा खाडी नजीकच्या नालेसफाईसाठी लाखो रुपयांचे महापालिका टेंडर प्रक्रिया करत असते, मात्र ठेकेदारांकडून ही नालेसफाई करताना वरच्यावर साफ केले जातात व नालेसफाईचे फक्त देखावा केला जातो. या नाल्यात प्लास्टिक पिशव्या, बाटल्या, कागद, पुठ्ठे व केर कचरा यांचा ढीग रचला आहे. तर हा कचरा साचून ठिकठिकाणी दुर्गंधी सुटली आहे. सध्या पावसाळा सुरू झाला असून पावसाळ्याच्या तोंडावर अनेक ठिकाणी या नाल्यातील कचरा कुजून डासांची उत्पत्ती सुरू झाल्याने साथीच्या आजाराने डोके वर काढले असून या नाल्याशेजारी कचऱ्याचे ढीग साचले आहेत. महात्मा फुले नगर व सायबानगर परिसरात अनेक ठिकाणी कचऱ्यांचे ढीग साचून दुर्गंधी पसरलेली आहे. नाल्यातील गाळ व कचरा त्वरित साफ न केल्यास येत्या काही दिवसात अतिवृष्टी झाल्यास सायबानगर व महात्मा फुले नगर परिसरात पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते. त्यामुळे ही नालेसफाई व कचऱ्याचा ढीग त्वरित हटवण्याची मागणी येथील रहिवाशांनी केलेली आहे. सर, नालेसफाई अर्धवट स्थितीमध्ये झालेली आहे आणि काय परिस्थिती आणि कशा पद्धतीने नालेसफाई झाली त्या संदर्भात काय सांगाल?
वारंवार आम्ही अधिकाऱ्यांना सांगतोय, महात्मा फुले नगर असो किंवा डोंगरातला परिसर असो किंवा पाटबंधारे असो, कोणत्याच प्रकारची इथे नालेसफाई झालेली नाही आहे. वारंवार आम्ही अधिकाऱ्यांना सांगतोय, नालेसफाई करा, कचरा उचला, गटार तुडुंब भरलेले आहेत, पण कोणत्याही प्रकारची दखल घेतली जात नाही. अधिकाऱ्यांचा याच्यामध्ये हलगर्जीपणा चालू आहे. ठेकेदारांचं लाड पुरवण्याचं काम या ठिकाणी चालू झालेलं आहे.
सांगाल?
आज तुम्ही बघत असाल की महात्मा फुले नगर हा खाडी किनारी वसलेला विभाग आहे. प्रत्येक वर्षी या यांच्या हलगर्जीपणामुळे नागरिकांना त्रास याचा सहन करायला लागतो. नालेसफाई झाल्यामुळे लोकांच्या घरात पाणी घुसतं, लोकांचं नुकसान होतं, आर्थिक नुकसान होतं आणि यांना सर्वांना तोंड नागरिकांना द्यायला लागतं. ठेकेदारांची भूमिका ही एका कानाने ऐका, दुसऱ्या कानाने सोडून द्या. आज मी स्वतः पदाधिकारी असून वारंवार त्यांच्याकडे तक्रार करतोय, पण कोणत्याही प्रकारची दखल घेतली जात नाही. हा करू, हा आम्ही करतोय, फक्त टाळाटाळीचीच उत्तरे मिळतात. आणि याच्यामध्ये जे का अधिकारी जो वर्ग आहे प्रामुख्याने त्यांच्याकडनंच लाड पुरवण्याचं काम या ठिकाणी चालू आहे.